मित्रांनो, aaple sarkar सेवा पोर्टलच्या माध्यमातून, सिटीजनच्या माध्यमातून तुम्ही सुद्धा जर एखाद्या सर्व्हिससाठी अप्लाय केलं तर अप्लाय केल्याच्या नंतर तुमचं जे काही सर्टिफिकेट आहे ते कशा पद्धतीने जे आहे ते अप्रूव्ह केलं जाते याबद्दलची माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहतात samarth online YouTube channel. तर मित्रांनो, कोणत्याही सर्व्हिससाठी तुम्ही जर अप्लाय केलं असेल सिटीजन लॉगिनच्या माध्यमातून तर आधी तुम्हाला अकाउंट तयार करावं लागते. अकाउंट तयार केल्याच्या नंतर तुम्हाला जे काही सर्व्हिसेस आहेत त्यासाठी अप्लाय करावं लागते. तर कोणत्या सर्व्हिससाठी कशा पद्धतीने अप्लाय करायचं याबद्दलची सर्व प्लेलिस्ट आपण इथे तयार केलेली आहे आणि त्या संदर्भातले व्हिडिओसुद्धा पाहिलेले आहे. आता महत्त्वाचं म्हणजे कोणतं सर्टिफिकेट कोणत्या अधिकाऱ्याच्या माध्यमातून अप्रुव्हल केलं जाते याचीसुद्धा तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी साधारणतः एज, नॅशनॅलिटी, डोमेसाईल सर्टिफिकेट असेल किंवा इन्कम सर्टिफिकेट असेल, अशा पद्धतीचे काही सर्टिफिकेट आहे हे या ठिकाणी तहसीलदार यांच्या माध्यमातून या ठिकाणी जे काही अप्रुव्हल आहे ते दिले जाते किंवा इश्यूइंग ऑथॉरिटी ज्याला आपण म्हणतो तर हे तहसीलदार इश्यू करतात. त्यानंतर दुसरं म्हणजे या ठिकाणी सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट असेल किंवा नॉन क्रिमिनल असेल किंवा या ठिकाणी कास्ट सर्टिफिकेट असेल तर अशा पद्धतीचे काही डॉक्युमेंट आहे ते SDO SDOच्या माध्यमातून जे आहे ते इश्यू केले जातात. तर SDO म्हणजे सब डिव्हिजनल ऑफिसर असतो, तर यांच्या माध्यमातून हे सर्टिफिकेट इश्यू केले जातात. आता यामध्ये महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण सर्टिफिकेट पाहतो या ठिकाणी लिहून सुद्धा असते खाली इश्यूइंग ऑथॉरिटीमध्ये आणि राईट साईडला जे आहे ते सर्टिफिकेटच्या इथे इश्यूइंग ऑथॉरिटी असते आणि लेफ्ट साईडला इश्यूइंग डेट असते. अशा पद्धतीने सर्टिफिकेटवर तुम्ही बरेच वेळेस पाहिलं असेल. आणि कोणत्या एक्झामचा फॉर्म वगैरे भरायचा असेल तर त्या ठिकाणी किंवा या ठिकाणी एंट्रन्स एक्झामचा फॉर्म भरायचा असेल नीट वगैरे तर त्या ठिकाणी विचारलं जाते इश्यूइंग डेट, इश्यूइंग जे काही ऑथॉरिटी, तर त्या ठिकाणी तुम्हाला तो जे काही त्यांचं पद आहे ते या ठिकाणी तुम्हाला टाकावं लागतं. SDO असेल किंवा तहसीलदार असेल तर डोमेसाईल सर्टिफिकेटसुद्धा तहसीलदारच्या माध्यमातून इश्यू केलं जाते. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे इश्यूइंग ऑथॉरिटी झालं. आता यामध्ये महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण या ठिकाणी रजिस्ट्रेशन करतो, एखाद्या सर्व्हिससाठी अप्लाय करतो, अप्लाय केल्याच्यानंतर मित्रांनो हे जे काही फॉर्म आहे तो या ठिकाणी जे काही संबंधित विभाग असेल त्यांच्याकडे जातो. आता सपोज तुम्ही तुमची जी काही तहसील असेल किंवा तुम्ही जे काही तालुका या ठिकाणी ॲड्रेस सिलेक्ट करता तर तिथून या ठिकाणी जी काही त्यांना माहिती पडून जाते की कोणत्या तहसील अंतर्गतला हा फॉर्म आहे. तर आता सपोज तुम्ही आता या ठिकाणी एखाद्या सर्व्हिससाठी अप्लाय केलं, सपोज तुम्ही आता उत्पन्नाचा दाखला असेल, आपण या ठिकाणी पहिले तहसीलदारच्या संदर्भात कोणकोणते या ठिकाणी तहसीलदारच्या माध्यमातून कोणकोणत्या सर्व्हिस दिल्या जातात या संदर्भातली माहिती आधी घेऊया, हे कसं पास केलं जाते. तर मित्रांनो काय होते, तहसीलदार जे काही तहसीलदारच्या माध्यमातून उत्पन्नाचा दाखला असेल, उदाहरण म्हणून आपण उत्पन्नाचा दाखला घेऊ. उत्पन्नाचा दाखला जर साठी जर तुम्ही अप्लाय केलं तर सुरुवातीला जे काही उत्पन्नाचा दाखला आहे ते या ठिकाणी तहसीलदारच्या माध्यमातून जे आहे ते पास केला जातो. तर हे कसं होते ते सांगतो. तर सुरुवातीला मित्रांनो जे काही डेस्क 1 आहे या डेस्क 1 वरती तुम्ही जे काही पाठवलेला फॉर्म आहे तो त्या ठिकाणी इथे चेक केला जातो, ॲप्लिकेशन फॉर्म. त्यानंतर तिथून जे आहे ते डेस्क 2 वरती जातो. डेस्क 2 वरती जे काही सर्व डॉक्युमेंट आहे ते चेक केले जातात. जे आहे ते चेक केले जातात, डॉक्युमेंट व्यवस्थित अपलोड केलेलं आहे का, तलाठी अहवाल आहे का, आधार कार्ड लावलेलं आहे का, रेसिडेन्स प्रूफमध्ये रेशन कार्ड आहे का, रेशन कार्डमध्ये त्या संबंधित बेनिफिशियरीचं नाव आहे का, ॲप्लिकंटचं नाव आहे का, सर्व माहिती चेक केली जाते आणि त्यानंतर जे काही तहसीलदारच्या लॉगिनला ते फॉरवर्ड केलं जाते. त्यानंतर तहसीलदार काय करतो, तर तहसीलदार डायरेक्ट त्या ठिकाणी सही करतो, म्हणजेच त्या ठिकाणी जे काही थंब आहे तो त्या तहसीलदारचा जे आहे ते थंब लावावा लागतो आणि त्यानंतर जसा तिथे थंब लागला तसं तुमचं जे काही सर्टिफिकेट आहे ते अप्रुव्हल केलं जाते. जर आता काही कारणास्तव समजा इथे काही प्रॉब्लेम असेल या ॲप्लिकेशनमध्ये, तर जे काही डेस्क 2 आहे इथेच तुम्ही इथूनच तुमचा जे काही फॉर्म आहे तो इथे रिवर्ट पाठवला जातो आणि रिवर्ट पाठवल्याच्या नंतर तुम्हाला अशा पद्धतीचा मेसेज येऊ शकतो, सेंड टू VLE अशा. परंतु मित्रांनो, डोमिशियलमध्ये तरी काही वेळेस रिजेक्ट होतो, तर रिजेक्ट झाल्याच्यानंतर कशा पद्धतीने तुम्हाला रिप्लाय रिअपलोड करावं लागतं डॉक्युमेंट, याचासुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे आपण, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहू शकता. तर रिअपलोड केल्याच्या नंतर काय होते, तुम्हाला जी काही अशा पद्धतीचा मेसेज येतो, टेक्स्ट मेसेज, जो तुम्ही नंबर दिला होता की तुमचे जे काही डॉक्युमेंट आहे ते VLEला म्हणजेच तुम्हाला स्वतःला पाठवण्यात आलेले आहे. जरी तुम्ही सिटीजन लॉगिनमधून फॉर्म भरला तरीसुद्धा VLE नाव येते तिथे, त्यामुळं काही इथे जास्त VLE जरी आलं तर ते त्याला मग तुम्हाला परत काय त्रुटी आली त्याच्यामध्ये रिजेक्शन रिझन बघून परत अपलोड करावे लागते. परंतु मित्रांनो, जास्त करून जे उत्पन्न दाखला आहे तो रिजेक्ट होत नाही, कारण की तो काही दाखला आहे तो एका वर्षासाठी व्हॅलिड असतो, त्याच्यामुळे जास्त काही याच्यामध्ये पाहिलं जात नाही आणि डायरेक्ट अप्रुव्हल केलं जाते. त्यानंतर दुसरी केस अशी आहे की दुसऱ्या केसमध्ये central caste certificate, non creamy layer आणि कास्ट सर्टिफिकेट स्टेटचं अशा पद्धतीच्या ॲप्लिकेशनचा समावेश होतो. तर ह्या ॲप्लिकेशन कशा पद्धतीने अप्रूव्हल केलं जाते, तर आता या ठिकाणी जसं आपण ॲप्लिकेशन सबमिट केलं, पेमेंट केलं की लगेच त्यांच्या जे काही लॉगिनला आहे ते या ठिकाणी चाललं जाते. यामध्ये डेस्क 1, डेस्क 2 अशा पद्धतीचं जे आहे ते इथे जात नाही. तर हे जे काही ॲप्लिकेशन आहे डायरेक्ट तहसीलदारच्या इथे लॉगिनला जाते. तहसीलदारच्या लॉगिनला इथे गेल्याच्या लॉगिनमध्ये सर्व जे काही डॉक्युमेंट्स असेल, सर्व काही फॉर्म असेल, बेनिफिशियरी कोण आहे, ॲप्लिकंट कोण आहे आणि ॲप्लिकंटचे डॉक्युमेंट, जे ॲप्लिकंट म्हणजे जे अर्ज करणारा डॉक्युमेंट, अर्ज करणारा व्यक्ती आहे त्याचे त्यामध्ये डॉक्युमेंट अपलोड केलेले आहे का, जसं की आधार कार्ड, रेसिडेन्स प्रूफ, हे तिथे चेक केलं जाते. आणि सेंट्रल कास्टमध्ये आणि कास्ट सर्टिफिकेटमध्ये महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी कोणती गोष्ट चेक केली जाते तर ते सांगतो. तर यामध्ये जे काही त्यांनी कास्ट सर्टिफिकेट अपलोड केलेलं आहे त्या कास्टवर त्याच्या जातीचा जे काही उल्लेख आहे तो आणि जे काही फॉर्म भरताना त्यांनी उल्लेख केलेला तो इथे क्रॉस चेक केलं जाते. आणि जर नॉन क्रिमिनल असेल, नॉन क्रिमिनल 3 वर्षाचा जर तुम्ही काढलं असेल तर ते 3 वर्षाचा तहसीलदार यांचा उत्पन्नाचा दाखला जे आहे ते तहसीलदाराच्या माध्यमातून पास केला जातो. परंतु नॉन क्रिमिनलसाठी जेव्हा तुम्ही अर्ज करता तेव्हा या ठिकाणी जे काही तहसीलदारच्या लॉगिनला जेव्हा फॉर्म जातो तेव्हा तिथे तुम्ही 3 वर्षाचा दाखला जोडलेला आहे का हे चेक केलं जाते. आणि ते दाखला जर तुम्ही जोडला असेल त्याच्यामध्ये बेनिफिशियरी नाव चेक केलं जाते आणि कास्ट सर्टिफिकेट बरोबर जोडलेलं आहे का हे इत्यादी बाबी चेक केल्या जातात. आणि सर्व बरोबर असेल तर मग डायरेक्ट SDOच्या लॉगिनला जे आहे ते पाठवलं जातात. SDOच्या लॉगिनला पाठवल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचा सुद्धा मेसेज येतो. आणि जर याच्यामध्ये तुमच्या फॉर्ममध्ये किंवा डॉक्युमेंटमध्ये काही गडबड असेल किंवा काही प्रॉब्लेम असेल किंवा त्रुटी असेल किंवा एखादा कागद कमी असेल तर तुम्हाला जे आहे ते सेंड टू VLE अशा पद्धतीचा जातो आणि तिथे लिहून येते की गो टू the dashboard, म्हणजे तुम्ही तुमच्या डॅशबोर्डवरती जा, स्क्रीनवर पाहू शकता, तुमच्या डॅशबोर्डवरती जा आणि जी काही त्रुटी आहे ते पहा आणि डॉक्युमेंट पुन्हा जे आहे ते अपलोड करण्यासाठी तुम्हाला सांगण्यात येते. अशा पद्धतीचा टेक्स्ट मेसेज स्वरूपात तुम्हाला कळवलं जाते सिटीजन लॉगिनच्या माध्यमातून जर तुम्ही हे प्रोसेस करत असाल तर.
आणि सेतूच्या लॉगिनमधून जर करत असाल तर काही विषय नाही, ते सेतूवाल्याला सर्व ऑटोमॅटिक त्यांच्या डॅशबोर्डमध्ये दिसते. ते त्रुटी वगैरे आलं आणि त्रुटी पूर्तता करता, त्यानंतर पुन्हा एकदा सबमिट करता, तर पुन्हा एकदा सबमिट केल्यानंतर लगेच जेव्हा तुमचा फॉर्म चेक केला जातो आणि सर्व बरोबर असेल तर लगेच send to the SDO अशा पद्धतीचा SDO desk अशा पद्धतीचा जे काही मेसेज आहे तुम्हाला पाहायला मिळतो आणि त्यानंतर तुमचे जे काही फॉर्म आहे तो अप्रुव्हल इथे केले जातात. अप्रूव्ह केल्याच्यानंतर पुन्हा एकदा जेव्हा तुम्ही लॉगिन करता, अप्रूव्ह केल्याच्यानंतर तुम्हाला मेसेज वगैरे काही येत नाही, तुम्हाला त्याचं स्टेटस जे आहे ते स्वतः पाहावं लागते आपले सरकार पोर्टलवर लॉगिन करून. आणि त्यानंतर अप्रूव्ह केल्यानंतर तुम्ही तुमचं जे काही सर्टिफिकेट आहे ते डाउनलोड करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे जे काही तुम्ही कोणकोणत्या सर्व्हिसेससाठी लाभ घेत असता, तर कोणत्या अधिकाऱ्याच्या माध्यमातून हे सर्टिफिकेट पास केलं जाते आणि याची प्रोसेस एकंदरीत कशा पद्धतीने असते, तर या ठिकाणी आपण पाहण्याचा प्रयत्न केला आहे. आता काही केसमध्ये काय होते, काही SDOच्या ठिकाणी जे काही डॉक्युमेंट ऑफलाईन डॉक्युमेंटसुद्धा मागतात तुम्ही सिटीजनवरून या ठिकाणी करत आहे म्हणून, परंतु इथे फेसलेस सर्व्हिस आहे, ज्या पोर्टलवरतीच लिहिलेलं आहे की तुम्हाला कुठेही फेसलेस सर्व्हिस असल्यामुळे कुठेही जायचं काम नाही आहे. तरीसुद्धा जे काही समजा कास्ट सर्टिफिकेट असेल किंवा नॉन क्रिमिनल असेल तर कास्ट सर्टिफिकेट तर ऑटोमॅटिक इथे आता स्टॅम्प येत आहे, परंतु नॉन क्रिमिनलच्या केसमध्ये जे आहे तिथे स्टॅम्पची जागा इथे ब्लँक असते, त्यामुळे काही वेळेस तुम्हाला तिथे जे काही स्टॅम्प घ्यावासाठी SDO ऑफिसला जावं लागते. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे महत्त्वाची अशी माहिती होती, आपल्याला नक्की उपयोगी. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.